काल परवा कर्नाटकमध्ये यांनी निर्णय केला. काय निर्णय केला? यांनी निर्णय केला, देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं धर्मावर आधारित आरक्षण देता येत नाही. त्यांनी सांगितलं आरक्षण हे केवळ समाजावर आधारित देता येतं. मग धर्मावर आधारित आरक्षण देता येत नाही तर कर्नाटकमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाला ओबीसी मध्ये टाकलं आणि ओबीसीचं आरक्षण कमी करून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला दिलं. मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी मदत केली पाहिजे याबद्दल आमच्या मनात ना नाही, पण ओबीसीचं आरक्षण कमी करून मुस्लिम समाजाला जर आरक्षण दिलं जात असेल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला या ठिकाणी जाब विचारावा लागेल. देशात तर यांचं सरकार येणार नाही, पण दुर्दैवाने जर यांचं सरकार आलं तर यांचे मनसुबे काय आहेत ते बघा. या देशामध्येही ओबीसीचं आरक्षण कमी करून त्या ठिकाणी ओबीसी मध्ये मुस्लिम समाजाला टाकून दोन समाजाला अमोरासमोर आणायचं आणि ओबीसीचं नुकसान करायचं, अशा प्रकारचा यांचा मनसुबा या ठिकाणी दिसतोय.